Solapur जिल्ह्यात नवीन शस्त्र परवाने देणं बंद करण्यात आलं असून 1325 जणांचे परवाने रद्द करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला आहे.
जिल्ह्यात सर्वाधिक 511 शस्त्र परवाने अकलूज पोलीस ठाण्यांतर्गत असून मोहोळ पोलीस ठाण्यांतर्गत 333, वळसंग पोलीस ठाण्यांतर्गत 282, करमाळा पोलीस ठाण्यांतर्गत 276, सांगोला 246, मंगळवेढा 244, मंद्रुप पोलीस ठाण्यांतर्गत 217 तर टेंभुर्णी पोलीस ठाण्यांतर्गत 212 जणांकडे वैयक्तिक शस्त्र परवाने अर्थात बंदुकीचे परवाने आहेत. निवडणुकीच्या काळात जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार सर्वांकडील वैयक्तिक शस्त्र ही जमा केली जातात, पण लोकसभा निवडणुकीवेळी शस्त्र जमा केलेल्या जवळपास 1,500 जणांनी त्यांची शस्त्र नेली नाहीत. विधानसभा निवडणुकीनंतर देखील अशी स्थिती आढळून आली असून या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी यामागची कारणं तपासली. त्यानंतर त्यांनी तब्बल 1325 जणांचे शस्त्र परवाने हे रद्द करावेत असा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला. दरम्यान आता जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार या व्यक्तींकडील वैयक्तिक शस्त्र कायमची जमा करून घेतली जातील अशी माहिती ग्रामीण पोलिसांच्या विशेष शाखेकडून देण्यात आली. जिल्ह्यात वैयक्तिक बंदूक असलेल्यांची संख्या ही 4580 असून शहरातील परवानाधारकांची संख्या ही 502 आहे. ग्रामीणमधील परवानाधारक 4078 इतके असून परवाना रद्दचा प्रस्ताव हा 1325 इतका आहे, तर शहरातील रद्द परवान्यांची संख्या ही 20 आहे. दरम्यान वयोवृद्ध व्यक्ती ज्यांना आता परवान्याची गरज नाही, मयत व्यक्ती ज्यांच्याकडे वैयक्तिक शस्त्र परवाना होता, ज्यांच्याकडे वैयक्तिक शस्त्र परवाना आहे आणि त्यांनी त्याचा गैरवापर केला, तसंच वैयक्तिक शस्त्राचा गैरवापर करून लोकांना दमदाटी करणं, खंडणी मागण्याचे गुन्हे दाखल अशी विविध कारणं परवाना रद्द करण्यामागं असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान सोलापूर शहरातील 502 जणांकडे वैयक्तिक शस्त्र परवाने असून या जवळपास 150 माजी सैनिक आहेत. याशिवाय बँकात काम करणारे आणि काही खासगी व्यक्ती देखील आहेत. यापैकी 20 जणांना शस्त्रांची गरज नसल्यानं त्यांचे परवाने पोलीस आयुक्तांनी रद्द केले आहेत. वैयक्तिक शस्त्र ज्यांच्याकडे आहेत त्यांना दरवर्षी नोंदणीकृत डॉक्टरांकडील फिटनेस प्रमाणपत्र द्यावं लागतं. वैयक्तिकदृष्ट्या शस्त्र चालवण्यास सक्षम नसलेल्यांचा देखील शस्त्र परवाना हा रद्द केला जातो. दरम्यान शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला की परवाना मिळतोच असं सध्या नाही. ठाणेदार, सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त यांच्याकडून या अर्जदाराला खरोखरच शस्त्राची गरज आहे का याची छाननी होते, याचा अहवाल घेतला जातो. त्यांनी शस्त्र देणं आवश्यक असल्याचं म्हटल्यास शेवटी पोलीस आयुक्त त्या व्यक्तीला समोर बसून काही प्रश्न विचारतात आणि गरज वाटल्यासच शस्त्र परवाना दिला जातो.